शरद पवार यांचं लोणावळ्यामध्ये जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. जेसीबी मधून फुलांची उधळण करण्यात आली आणि ढोल ताशांच्या गजरात शरद पवारांचं स्वागत करण्यात आलं. शरद पवार पाच वर्षांनंतर लोणावळ्यामध्ये आलेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, तुतारी वाजवून शरद पवारांचं स्वागत करण्यात आलं. जेसीबी मधून त्यांची त्यांचं स्वागत करण्यात आलं. फुलांची उधळण यावेळी जेसीबी मधून करण्यात आली. दरम्यान याच ठिकाणाहून त्यांचा आढावा घेतलेला आहे प्रतिनिधी दिलीप कांबळे यांनी, पाहूयात.
शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे ते फुटल्यानंतर या मावळामध्ये आपण बघतात, शरद पवार जे आहे ते पहिली वेळेस याच ठिकाणी आलेले आहे आणि त्याचं जंगी स्वागत जे आहे या मावळात करण्यात येत आहे. एकशे सदतीस लोक जे आहे ते त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा राजीनामा दिला होता आणि त्याच्यानंतर प्रथमच हे जे आहे या लोणावळ्यात आलेले आहे. लोणावळ्यात आल्यानंतर बघा, आपण बघत असाल की कशा पद्धतीनं हार तुरे असेल, फटाके आणि ढोल वेदीच्या याच्यात त्यांचं स्वागत जे आहे ते करण्यात येत आहे. मात्र हे होत असताना प्रथमच इथे जे शरद पवार येते, त्याच्यामुळे हे जे त्यांचं स्वागत आहे मोठ्या प्रमाणात गाजत आहे. आपण बघत असाल की ज्यावेळेस शरद पवार आणि राष्ट्रवादी फुटली त्यावेळेस त्याच्यानंतर हे प्रथमच इथे येत असल्यामुळे इथे जे आहे त्याचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. दिलीप कांबळे, saam TV, मावळ.